जलजीवन मिशन अंतर्गत जाणीव जागृतीसाठी विविध स्पर्धांचे आयोजन. सत्तावीस डिसेंबर रोजी शालेय स्तरावर निबंध व चित्रकला, तर अठ्ठावीस डिसेंबर रोजी महाविद्यालयीन स्तरावर वक्तृत्व स्पर्धा. जिल्ह्यात शालेय विद्यार्थ्यांमध्ये पिण्याच्या पाण्याचे महत्त्व आणि जलसंवर्धन याविषयी मोठ्या प्रमाणात जनजागृती व्हावी या उद्देशाने जलजीवन मिशनच्या वतीनं शालेय स्तरावर जिल्हा व तालुकास्तरीय निबंध, चित्रकला तसेच वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे यांनी दिली. जिल्ह्यात जलजीवन मिशन अंतर्गत हर घर नल से जल देण्यासाठी पाणी पुरवठा योजनांची कामे प्रगतीपथावर सुरू आहेत. पिण्याचे पाणी, पाणी पुरवठा योजना, योजनेमध्ये लोकसहभाग, पाणी पुरवठा योजना कार्यान्वित झाल्यानंतर योजनेची देखभाल तसेच योजना शाश्वत राहण्यासाठी पाणीपट्टी वसुली, स्रोत बळकटीकरण, जलसंवर्धन यांचे महत्त्व विद्यार्थी दशेपासूनच रुजावं आणि त्यांच्यात पाण्याविषयी जनजागृती व्हावी यासाठी जलशक्ती मंत्रालय, भारत सरकार आणि पाणी पुरवठा स्वच्छता विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने या स्पर्धांचं आयोजन करण्यात आले आहे. स्पर्धा प्राथमिक व माध्यमिक अशा दोन गटात आयोजित करण्यात आल्या आहेत. निबंध स्पर्धेसाठी पाऊस पाणी संकलन, पाणी अडवा पाणी जिरवा, जल हेच जीवन, माझ्या गावातील पाणी पुरवठा, जलजीवन मिशन व माझ्या गावचा विकास, जलसंवर्धन काळाची गरज असे विषय देण्यात आले आहेत. दोन्ही गटातील निबंधाची शब्दमर्यादा एक हजार पाचशे इतकी असून वेळ चाळीस मिनिटांचा राहणार आहे. चित्रकला स्पर्धेसाठी पाऊस पाणी संकलन, पाणी अडवा पाणी जिरवा, जल हेच जीवन, माझ्या गावातील पाणी पुरवठा, जलसंवर्धन व पाण्याचे महत्त्व, पाण्याचे वितरण व कर प्रणाली, पाणी पुरवठा योजनेतील लोकसहभाग, पाणी पुरवठा योजनेची देखभाल दुरुस्ती हे विषय राहणार आहेत. शालेय स्तरावरून प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक प्राप्त विद्यार्थी तालुका स्तरावर एकत्रित करून तालुका स्तर एक ते तीन क्रमांक निवडले जातील. तालुका स्तरावरून प्राप्त स्पर्धकांमधून प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक घोषित केले जाणार आहेत. दोन्ही गटात प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या विद्यार्थ्यांना अनुक्रमे एकवीस हजार, अकरा हजार आणि पाच हजार पाचशे रुपये रोख बक्षीस, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येणार आहे. महाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धेसाठी पाऊस पाणी संकलन, पाणी अडवा पाणी जिरवा, जल हेच जीवन, माझ्या गावातील पाणी पुरवठा, पाण्याचे स्रोत बळकटीकरण, पाण्याचे सुयोग्य वितरण, देखभाल दुरुस्ती, जलसंवर्धन या वक्तृत्व स्पर्धामधील विषय आहेत.
माध्यमिक, अकरावी आणि बारावी, महाविद्यालयीन पदवीधर विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकतात. उच्च माध्यमिक, अकरावी आणि बारावी महाविद्यालयीन स्तरावरून प्रथम, द्वितीय आणि तृतीय प्राप्त विद्यार्थी तालुका स्तरावर एकत्रित करून एक ते तीन क्रमांक निवडले जातील. तालुका स्तरावरून प्राप्त स्पर्धकांमधून प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक घोषित केले जाणार आहे. जिल्हा स्तरावर दोन्ही गटात प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या विद्यार्थ्यांना एकवीस हजार, अकरा हजार, पाच हजार पाचशे रुपये रोख बक्षीस, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येणार आहे. निबंध स्पर्धा, चित्रकला आणि वक्तृत्व स्पर्धा जिल्ह्यातील सर्व प्राथमिक, माध्यमिक शाळांनी आणि उच्च माध्यमिक तसेच वरिष्ठ महाविद्यालयांनी या स्पर्धेमध्ये आपला सहभाग नोंदवावेत असं आवाहन जिल्हा परिषदेचे पाणीपुरवठा व स्वच्छता विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता प्रवीण पाटील, शिक्षणाधिकारी प्राथमिक प्रसाद मिरगले, माध्यमिक शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे यांनी केले आहे.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ए के ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P Kasar and Sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका. आरोग्यासाठी हवे आरोग्यदायी घर, आपल्या स्वप्नातल्या घर बांधणीसाठी हवे प्रशस्त प्लॉट. होय, आमच्याकडे गट नंबर एकशे पंच्याण्णव मध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत रो लाईन प्लॉट्स. स्वच्छ आरोग्यदायी वातावरण, योग्य दर, दोन एकरात विस्तारलेलं तेहतीस रो लाईन प्लॉट संच, मधोमध प्रशस्त जागा, विद्युत सुविधा, तडवळ स्टेशन चौकापासून हाकेच्या अंतरावर, म्हणजेच अंकलगे रेल्वे गेटच्या बाजूला. Collector N A clear title, मंजूर लेआउट, मधोमध राखीव जागा. प्रशस्त जागेत घर बांधणी करा आणि रहा आरोग्यदायी आणि आनंदी. त्वरा करा, मोजकेच प्लॉट्स उपलब्ध. प्रकल्पाचा पत्ता सद्गुरुनगर, अंकलगे गेटच्या बाजूला, अंकलगे रोड लगत, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव सहासष्ट चौदा चव्वेचाळीस पंचवीस.